Dahavi अचा 70वा एपिसोड हा शेवटचा असणार आहे का? त्यानंतर आपल्याला 11वी अ बघायला भेटणार की नाही भेटणार? आणि तसेच एक नवीन वेबसिरीज पण चालू होणार आहे, तिचं नाव काय आहे, काय कन्सेप्ट आहे, सर्व या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे. म्हणून सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत बघा, सर्व कंटेंट तुम्हाला ओनली ऑन mjja Reviewमध्ये सगळं भेटेल. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता mjja Review YouTube channel आणि मी आर्यन तुमचं सहर्ष स्वागत करतो. जसे जसे dahavi a episode आणत आहे तसं तसंच प्रेक्षकांच्या मनात धाकधूक धाकधूक चालू आहे, धाकधूक धाकधूक चालू आहे की हा एपिसोड शेवटचा तर नसणार ना, की यानंतर आपल्याला हे सगळं मिस करणारच आहोत. आणि हा दिवस तर येतच असते मित्रांनो, आपली फेवरेट चीज ही नेहमी सोबतच राहील असं नाही आहे, ती आपल्याला कधी कधी सोडावी पण लागते.
मगर क्यों?
तसं dahavi अचं झालं आहे आणि आता 70वा एपिसोड जे आहे त्यानंतर कदाचित हा शेवटचा एपिसोड असू शकतो. Its mjjaने नवीन वेबसिरीजला इंट्रोड्यूस केला आहे, तिचं नाव आहे साकव. आता या वेबसिरीजमध्ये कोणते पात्र असणार, काय असणार, तर हे अजून क्लिअर झालेलं नाही आहे. त्यांचं शूटिंग चालू आहे. ती जी साकव वेबसिरीज आहे ती dahavi अची जागा घेणार आहे असं मला कन्फर्म वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. यानंतर एक मोठा प्रश्न आहे की 11वी अ आपल्याला बघायला भेटणार का, तर हा खूप मोठा प्रश्न आहे. तर जर आपण असंच कंटिन्यू मागणी करत राहिली तर त्यांचे कदाचित डायरेक्टर आहे ते सुरू करू पण शकतात. म्हणून तुम्ही खूप सपोर्ट करा आणि कमेंट सेक्शनमध्ये पूर्ण लिस्ट करून टाका की dahavi अ 11वी अ पाहिजे, 11वी अ पाहिजे, असं कमेंट करून टाका. त्याचनंतर मित्रांनो आपल्याला प्रयत्नच करू शकतो आपण, कारण की एक जेव्हा पार्ट येते, आता जसे जसे dahavi अचे भाग येत आहे, म्हणजे dahavi अचा भाग आला आहे की निरोप समारंभ, शेवटचा निरोप समारंभ, मग शेवटची परीक्षा, मग शेवटची सहल आणि आता आहे शेवटची भेट. आता जशी शेवटची भेट होईल तसंच इथे समाप्त होऊन जाईल, टाटा बाय बाय सगळं. हा जो प्रसंग आहे तो प्रत्येकाच्या जीवनात येतोच मित्रांनो, आणि त्याला जो फेस करतात ते समोर जातात लवकर, आणि जे फेस करू नाही शकत ते धीरे धीरे समोर जातात, पण ते पण समोर जातातच, असं काही नाही आहे की ते मागं राहतात. असं एखादं उदाहरण आहे की आपल्या घरी पाहुणे आले की मग आपण त्यांना आल्याबरोबर पहिले पाणी देतो, मग दुसऱ्या दिवशी त्यांना चांगलं चांगलं जेवण बनवतो, मग आपल्याला तिसऱ्या दिवशी थोडंसं बोर व्हायला लागते का हे काय झाले, मग त्याच्यानंतर जे आहे आपल्याला थोडंसं मग त्याला म्हणा लागते की भाऊ तुम्ही आता किती दिवस राहणार आहे इथं. मग असं करता करता अजून एक शेवटची मटणाची पार्टी करून देऊन टाकतो त्याले. मग ते म्हणते का आता आम्ही घरी जातो, आता आमचा निरोप घ्यायचा वेळ झाला आहे, आता आम्ही चालला जातो.
I got broads in Atlanta.
तर तसंच काही आता dahavi अच्या वेबसिरीजमध्ये पण होणार आहे, ते आपल्याला निरोप घेणारच आहे. आणि जेव्हा निरोप घेईल तेव्हा ऑफिशियल अनाऊन्समेंट होईल की हे वेबसिरीज आम्ही बंद करतोय. आम्ही जर रिव्ह्यू केला नाही तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाईल, तर असं मित्रांनो तो फंड आहे. तर आता शेवटची भेट होणार आहे, एकदम इमोशनल हा एपिसोड असणार आहे. प्रत्येकाच्या म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या डोळ्यातून पाणी पण येऊ शकते, म्हणून सोबत टिश्यू वगैरे घेऊन बस जा. तर खूप प्रेम भेटलं आहे या वेबसिरीजला आणि बऱ्याचशा लोकांची मागणी आहेच की 11वी अ सुरू करावी, हे सगळे पात्र असावे. पण आपल्याला आता बघू, आपला जर सपोर्ट असला तर ते 11वी अ सुरू पण करू शकतात. त्यासाठी तुम्हाला कमेंट करायची आहे. प्रत्येक लोकांनी जर कमेंट केली ना मित्रांनो, तर आपला जो आहे तो प्रभाव दिसेल की जनतेची ताकदने काही पण होऊ शकतं. जनता ही लोकशाहीमध्ये राजा असते आणि तिने जर मनावर घेतलं ना तर ती काही पण करू शकते. म्हणून तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनलला पण सपोर्ट करायचाच आहे. आपले रिव्ह्यू आवडत असेल तर एक लाईक पण करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करून घ्या. तुम्हाला इथे नवीन नवीन वेबसिरीजचे रिव्ह्यू तसेच बिग बॉस मराठीचे अपडेट्स तुम्हाला इथे भेटून जाईल. तसेच तुम्हाला सर्वात फास्ट अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलमध्ये जा आणि तिथे लिंक आहे इंस्टाग्रामची, तिथून तुम्ही इंस्टाग्रामवर पण जाऊ शकता आणि तिथून तुम्हाला फास्ट अपडेट भेटेल. तर मित्रांनो, इथेच आपला पण निरोप घ्यायचा वेळ झाला आहे. आपण तर उद्या भेटणारच आहे, म्हणजे आपण रोज भेटतोच, असं काही नाही आहे की परमनंट आपण पण चाललं जायचं आहे dahavi अ सारखं, तसं काही नाही आहे मित्रांनो, आपण भेटत राहू. तर असंच तुम्ही प्रेम करत राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तर भेटू एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आणि हसत राहा. धन्यवाद. Bye bye, take care, tata.